शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी ते कुरुंदवाड रोडवर औरवाड हद्दीत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्या दोन आरोपींना जेरबंद करत तब्बल बत्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे सत्तर किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईमुळे जिल्ह्यात गुटखा माफियांना मोठा धक्का बसलाय. कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याच्या सूचनानंतर पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता व अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी विशेष पथक तयार करून गुप्त माहितीच्या आधारे कारवाई सुरू केली होती. वीस सप्टेंबर रोजी पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली की गणेशवाडी कुरुंदवाड मार्गावरून गुटखा वाहतूक होणार आहे. त्यानुसार औरवाड येथे सापळा लावून महिंद्रा हिरो एम एच एकावन्न सी शून्य अठ्ठ्याण्णव अडविण्यात आला. तपासणी दरम्यान टेम्पोत केसरयुक्त विमल पान मसाला व व्ही एक तंबाखू असा तब्बल सव्वीस लाख चौसष्ट हजार दोनशे किमतीचा गुटखा सापडला. टेम्पो व इतर साहित्य धरून एकूण बत्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे सत्तर किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी रुई तालुका हातकणंगले येथील सचिन बबन कौलगे वयवर्ष तेवीस, महेश शिवाजी कोरवे वयवर्ष अठ्ठावीस या दोघांना अटक करून कुरुंदवाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे तसेच अंमलदार संजय कुंभार, सागर माने, विशाल चौगले, सागर चौगले, महेश पाटील, महेश खोत यांच्या संयुक्त प्रयत्नातून करण्यात आली. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.